आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
हे बघा मिस्टर शिवराज पाटील, माझ्यासोबत जास्त शहाणपणा करायचा नाही हा. सरळ सरळ सांगा, मी इथे कशी आले? तुझ्या सरळ सरळ प्रश्नाचं सरळ सरळ उत्तर आहे की मला माहित नाही तू इथे कशी आली, आणि तू माझ्याच घरात माझ्याच बेडरूम मध्ये कुंभकर्ण सारखी लोळत पडली होतीस, आणि वर आता मलाच प्रश्न विचारतेस, लाज नाही वाटत तुला?
शिवा एक पाऊल पुढे येत म्हणाला. तशी ती मागे सरकली. तिने स्वतःच्या डोक्याला थोडा जोर दिला. काल रात्री ती तिच्या बेडवरच झोपली होती, पण बराच वेळ तिला झोप आली नव्हती. त्यामुळे ती शेवटी वैतागून उठून बसली आणि तिने ड्रॉवर मधून मेडिसिनचा बॉक्स बाहेर काढून त्यातून झोपेची गोळी घेतली. स्वतःला त्याच्या विचारातून बाहेर काढण्यासाठी तिने हा सोपा मार्ग निवडला होता. अरे देवा, मी झोपेत तर चालत नाही आले ना इथे? ती आता मनातच डोक्याला हात लावत म्हणाली.
ही पोरगी इथे खरंच आली तरी कशी?
शिवा पण मनातच विचार करत होता. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की जर दोघांनाही काल रात्रीचं आठवत नाहीये तर तारा शिवाच्या रूम मध्ये आलीच कशी? चला, या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी आपण काल रात्रीच्या पास्ट मध्ये जाऊया. फ्लॅशबॅक. या माणसाने डोकं खराब केलंय माझं. अशाने एक दिवस वेड लागेल मला. तारा उठून दोन्ही हातात डोकं गच्च पकडून म्हणाली. गेल्या अर्ध्या तासापासून ती झोपण्याचा प्रयत्न करत होती, पण काही केल्या झोप काही तिच्या डोळ्यांना शिवत नव्हती. राहून राहून त्याचा चेहरा तिच्या डोळ्यासमोर येत होता, त्यामुळे ती पुरती वैतागली होती. शेवटी वैतागून ती खाली उतरली. तिने ड्रॉवर मधून मेडिसिनचा बॉक्स काढला, त्यातून एक झोपेची पिल घेतली आणि पाणी पिऊन ती पुन्हा बेडवर जाऊन झोपली. अगदी दहा पंधरा मिनिटातच तिला शांत झोप लागली.
इकडे शिवा थंड पाण्याने शॉवर घेऊन बाहेर आला, पण अजूनही त्याचा राग पूर्णपणे शांत झालेला नव्हता. त्याने पण झोपण्याचा प्रयत्न केला, पण त्याला सुद्धा झोप येत नव्हती. सारखा तो या कुशीवरून त्या कुशीवर वळत होता. शेवटी चिडून त्याने अंगावरचं ब्लँकेट काढून बाजूला फेकलं आणि तो खाली आला. त्याने हाताला सापडेल ती बॉटल घेतली आणि सरळ घटाघटा करत तोंडाला लावली. निदान आत्ता तरी आपल्याला शांत झोप येईल असं त्याला वाटलं, पण एका बॉटलने त्याचं समाधान झालं नाही. तसं त्याने दुसरी पण बॉटल खोलली आणि ती पण संपवली. थोडा वेळ तो तशीच ती बॉटल हातात घेऊन सोफ्यावर बसून राहिला, पण अर्ध्या पाऊण तासानंतर त्याचे डोळे आपोआप झाकू लागले, कारण आता त्याला चढली होती.
मला या वशिराज पाटीलला नाही बोलली. वशिराज नाही, माझं हे नाव नाहीये. मग शिरा पाटील आहे का? नाही, इतकं छोटं नाव नाहीये माझं. मग काय बरं असेल माझं नाव? सोशिकराज, धोबीराज की मुंशीराज? माझ्या नावात राज आहे एवढं तर मला आठवतंय. मग आधीचे दोन शब्द काय आहेत? जाऊ दे, जेव्हा आठवेल तेव्हा हा डायलॉग बोलतो. सध्या पुढचं कंटिन्यू करतो.
असं म्हणत त्याने परत पुढे बोलायला सुरुवात केली.
मला या शिवराज पाटीलला नाही बोलली. हा, हे माझं नाव आहे. फ्लो फ्लो मध्ये बरोबर आठवलं. मला मला नाही बोलली. आणि तो झेंडू बदक तोंडाचा, त्याच्या ब्रुमब्रुमवर बसून त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याला चिपकून त्याच्याबरोबर अख्खं पुणं हिंडली. असं काय आहे त्या बदकाकडे जे माझ्याकडे नाहीये? हा, माझ्याकडे त्याच्यासारखं बदक तोंड नाहीये. Let me see, मग काय आहे माझ्याकडे?
असं म्हणत तो सोफ्याचा आधार घेत उठून उभा राहिला आणि आजूबाजूला कुठे आरसा दिसतोय का ते बघू लागला. समोरच त्याला शोकेसचा आरसा दिसला. तशी त्याच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल आली. त्याने हातातली बाटली तशीच सोफ्यावर टाकली आणि तो नागासारखा डुलत डुलत शोकेसच्या आरशासमोर येऊन उभा राहिला.
त्याने एक साधासा लूज शर्ट घातला होता, ज्याची वरची दोन बटन्स ओपन होती, ढगाळ पॅन्ट आणि अस्ताव्यस्त केस, पण त्यातही तो खूप क्यूट दिसत होता. त्याने स्वतःचा चेहरा नीट निरखून बघितला.
चांगला तर दिसतो की मी. हा, नाक थोडं मोठं आहे माझं, बट it's okay ना, पाटलांचं नाक मोठंच असतं.
आता तो त्याच्या नाकाला हाताने दाबत म्हणाला. नंतर त्याने स्वतःचे बायसेप्स पाहिले.
ए बेडूक बघायचं काय तुला? दाखव.
तो त्याच्याच प्रतिबिंबाला विचारत होता आणि दोन्ही हात वर करून त्याने स्वतःचे बायसेप्स बेडूक म्हणून दाखवले.
हाईट पण चांगली आहे की, पोटावर बिस्किट पण आहेत. मग अजून काय पाहिजे तिला? का ती मला नो बोलली?
आता तो पुन्हा स्वतःला प्रश्न विचारू लागला. पण तितक्यात त्याला स्वतःच्या आरशामध्ये अचानक अमिताभ बच्चन दिसायला लागले.
जब एक औरत ना बोलती है ना, तो उसका मतलब सिर्फ ना ही होता है. नो मीन्स नो. गपरे,
शिवा खूप जोरात ओरडला. तसे बिचारे अमिताभ बच्चन घाबरून गायब झाले.
नो मीन्स नो म्हणे, पण त्या नाहीचं कारण नको का कळायला? आजपर्यंत मला कोणीही नकार दिलेला नाहीये, बट तरी मी ऍक्सेप्ट करतो तिने दिलेला नकार. पण मला त्या नकाराचं कारण हवंय. ती मला नाही का बोलली? या नाहीचं उत्तर तिला द्यावंच लागेल, ते पण आज, आत्ता, इथेच, ताबडतोब. खवा, फॉलो मी. आपण आत्ताच्या आत्ता तिच्या नाहीचं उत्तर मिळवायला जायचंय.
तो समोरच्या शिवाला म्हणाला. तो तसाच झुलत झुलत दरवाजाजवळ येऊन पोहोचला आणि बाहेर आला. रात्रीचा एक वाजत आला होता. तो मेन गेट जवळ आला आणि त्याला दिसलं की वॉचमन खुर्चीवर झोपलाय.
झोपलाय बिचारा. घरी बायको दिवसभर काम करायला लावते वाटतं. जाऊ दे, झोप हा झोप.
तो एकदम हळू आवाजात म्हणाला आणि चुपचाप गेट उघडून बाहेर निघून गेला. इकडे ताराच्या घरी फक्त आजी आणि तारा दोघीच होत्या. ताराचे आई बाबा त्यांच्या नातेवाईकाकडे गेले होते, जे उद्या येणार होते. आणि अजयची नाईट शिफ्ट असल्यामुळे तो पण घरी नव्हता. त्यांच्या घराबाहेर काही वॉचमॅन वगैरे नव्हता, त्यामुळे त्याने सरळ हात घालून ती कडी उघडली आणि तो आत आला. त्यांच्या घराच्या दरवाजासमोर तो जाऊन उभा राहिला आणि त्याने बेल वाजवली. इकडे बेल वाजताच आजींची झोप चाळवली. तारा तर काय आता उठणार नव्हती, कारण मॅडम पूर्णपणे टॅबलेटच्या गुंगीत होत्या. पुन्हा बेल वाजताच आजी उठून बसल्या. त्यांनी रूमचा लाईट चालू केला आणि बाजूचा चष्मा डोळ्यावर चढवत त्या खाली उतरल्या.
कोण आलं एवढ्या रात्री? बहुतेक अजू आला असेल.
त्यांना वाटलं अजय घरी आला म्हणून एक एक पाऊल टाकत त्या दरवाजाजवळ गेल्या आणि त्यांनी हॉलचा लाईट चालू केला. दरवाजा उघडला, पण दरवाजा उघडताच त्यांना एक धिप्पाड अशी आकृती दिसली. तशा त्या दोन मिनिटं घाबरल्या, पण त्यांनी नीट निरखून बघताच त्यांचे डोळे आश्चर्याने मोठे झाले, कारण समोर शिवा उभा होता.
नमस्कार आजीबाई.
असं म्हणत शिवा सरळ त्यांच्या गळ्यात पडला. तशा बिचाऱ्या नखशिखांत घाबरल्या. दारूचा वास येताच त्यांना तर चक्कर येऊ लागली.
How are you आजीबाई? लुकिंग ब्युटिफुल हा, विथ this great चष्मा.
शिवा त्यांच्यापासून बाजूला होत म्हणाल्या, पण त्या अजूनही शॉकमध्ये होत्या. तो दारू पिऊन आलाय एवढं तर त्यांना कळालं होतं, पण तो का आलाय ते त्यांना कळत नव्हतं.
त्यात आता घरी कोण नसल्यामुळे त्यांना भीती पण वाटत होती. इतक्या रात्री का आलाय तुम्ही? काय पाहिजे तुम्हाला? त्या कशा बशा हिंमत करून म्हणाल्या.
Good question. काय पाहिजे मला?
तो म्हणाला आणि आता त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव थोडे बदलले. आपण इथे का आलोय हेच त्याला आठवत नव्हतं.
मला ना एक प्लेट शिरा पाहिजे.
तो म्हणाला आणि आता आजीचे एक्सप्रेशन्स बघण्यासारखे झाले. आजीने एकदा भिंतीवरच्या घड्याळाकडे पाहिलं आणि मग त्याच्या तोंडाकडे पाहिलं. मध्यरात्री दारू पिऊन हा माणूस आपल्याकडे शिरा खायला आलाय या गोष्टीवर त्यांचा विश्वासच बसत नव्हता.
सॉरी सॉरी, शिरा नाही. ती कुठे आहे?
जसं त्याला आठवलं तसं त्याने लगेच त्याचं वाक्य फिरवलं. कोण ती? आजींनी विचारलं.
ती हो, काय तिचं नाव, भारा, सातारा, खटारा, सोसाट्याचा वारा.
तुम्हाला तारा म्हणायचंय का? आजी म्हणाल्या. तसा तो पुढचे नाव घ्यायचा थांबला आणि आता त्याच्या चेहऱ्यावर क्लोज अप वाली स्माईल आली.
येस, तीच ती तारा. कुठे आहे ती?
त्याने विचारलं. हे बघा, खूप रात्र झालीये, आता ती झोपली असेल. तुम्ही पण तुमच्या घरी जाऊन झोपा. हवं तर उद्या सकाळी बोलायला या, आजी म्हणाल्या.
झोपली? माझी झोप उडवून ती आरामात झोपली. काही लाज लज्जा शरम आहे की नाही तिला? मी आपला गरीब बिचारा भोळा भाबडा पोरगा नुसता आपला या भुशीवरून त्या भुशीवर, या घुशीवरून त्या घुशीवर वळतोय आणि ही झोपली.
तुम्हाला या खुशीवरून त्या खुशीवर म्हणायचंय का? आजींना मराठी भाषेची लावलेली वाट अजिबात सहन होत नव्हती. काय करणार, आजी अस्सल पुणेरी होत्या.
ओ वांग्या बटाट्याची भाजी, तुम्ही माझ्या फिलिंग समजून घ्या ना. ही वेळ आहे का शुद्ध लेखनाच्या चुका काढायची?
शिवा म्हणाला. तशा आजी गप्प झाल्या.
शिवा त्यांच्यासोबत बोलत होता तितक्यात त्याचं लक्ष बाजूच्या एका टेबलवर गेलं. त्या टेबलवर काही वस्तू ठेवलेल्या होत्या. त्या सगळ्या वस्तूंमधून त्याचं लक्ष गेलं ते एका स्क्रू ड्रायव्हरकडे. तसा तो भिंतीचा आधार घेत तिथे गेला आणि त्याने स्क्रू ड्रायव्हर हातात घेतला. ते बघून तर आजीचे डोळे बाहेर यायचे बाकी राहिले होते. आता हा स्क्रू ड्रायव्हरने ताराला मारतो की काय अशी त्यांची भीती झाली होती. ओ, तुम्ही माझ्या नातीला काही करायचं नाही हा, आजी लगेच त्यांच्या समोर येत म्हणाल्या.
आजी, कूल डाऊन. जस्ट इमॅजिन की तिने दरवाजा उघडला नाही तर मग मी काय बाहेरच तिची वाट बघत बसायची का? म्हणून हा दुसरा ऑप्शन, मी स्क्रू ड्रायव्हरने दरवाजा खोलणार. याची स्पेशल ट्रेनिंग घेतली मी. एखाद्याच्या मेंदूचे सोडले तर सगळे स्क्रू खोलू शकतो मी.
तो बत्तीशी दाखवत म्हणाला. तसा आजीने छातीवर हात ठेवत सुस्कारा सोडला.
Where is she?
हा?
Oh God आजी, व्हेरी बॅड. हा, इतकं छोटंसं इंग्लिश येत नाही तुम्हाला. उद्यापासून मी तुमची इंग्लिशची ट्युशन घेत जाईन, ते पण फ्री ऑफ कॉस्ट.
फ्री नको, मी तुमची मराठीची घेते, तुम्ही माझी इंग्लिशची घ्या. आजी भावनेच्या भरात बोलून गेल्या. तसं त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली.
You naughty आजी आ.
असं म्हणत त्याने आजीचे गाल ओढले. आजी तर जवळजवळ बेशुद्ध पडण्याच्या स्थितीत आल्या होत्या. कशा त्या बिचाऱ्या जागेवर उभ्या होत्या ते फक्त त्यांनाच माहीत होतं. आता तो स्क्रू ड्रायव्हर हातात पकडून इकडे तिकडे बघू लागला. काय शोधताय? आजीने विचारलं.
श्श्श. आता तुम्ही थोडा सुद्धा आवाज केला ना तर मी तुमच्या डोळ्या देखत तुमच्या नातीला भुसकून टाकेन हा.
तो हातातला स्क्रू ड्रायव्हर आजीला दाखवत म्हणाला. तुम्हाला भोसकून टाकीन असं म्हणायचंय का? आजीने घाबरत विचारलं.
आजी, डोळे बघा माझे, घाबरायचं हा मला अजिबात. माझ्यासोबत कोण बनेगा करोडपती खेळायचं नाही. रूम कुठे आहे तुमच्या मातीची?
माझ्या मातीची, सॉरी सॉरी म्हणजे माझ्या नातीची रूम वरती आहे. त्या घाबरून वर इशारा करत म्हणाल्या. तसा तो नागमोडी वळण घेत पायऱ्या चढू लागला. आजी तर घाबरून त्याला वर जाताना बघत होत्या. तो कसा बसा चालत वर आला तर समोर त्याला दोन रूम्स दिसल्या. आता त्यातली ताराची रूम कुठली आहे हे काही त्याला कळेना. मग त्याने दोन्ही रूम चेक करायचं ठरवलं. पहिली रूम ओपन केली तर त्यात कोणीही नव्हतं. सगळीकडे शोधून पण त्याला कोणी सापडलं नाही. तेव्हा त्याची खात्री झाली की ती दुसऱ्या रूम मध्ये. तसा तो रूमच्या दारासमोर जाऊन उभा राहिला. त्याला वाटलं रूम बंद असेल म्हणून त्याने स्क्रू ड्रायव्हर हातात चाकूसारखं पकडलं. पण त्याने ते स्क्रू ड्रायव्हर दाराला लावताच दरवाजा लोटला गेला. रात्री तारा मॅडम रागाच्या भरात दरवाजा बंद करायचाच विसरल्या होत्या, त्यामुळे तो फक्त लोटलेला होता. अचानक दरवाजा लोटला गेल्यामुळे तो बिचारा तोंडावर पडता पडता वाचला, पण त्याने लगेच दरवाजाचा आधार घेतला. आजी पण घाबरत घाबरत त्याच्या पाठीवर आल्या होत्या. त्यांना वाटलं तारा उठली की ती बरोबर त्याला सरळ करेल, म्हणून त्या अजूनही शांत होत्या. पण त्या जशा वर आल्या तसे त्यांचे डोळे भीतीने मोठे झाले, कारण शिवाने तिला उचलून खांद्यावर टाकलं होतं. ते दृश्य बघून आजीचा बीपीच लो झाला आणि त्या तशाच चक्कर येऊन खाली पडल्या.
ओ गॉड, या आजी पण ना, झोप आली होती तर बेडवर जाऊन झोपायचं ना, स दारात झोपायची काय गरज होती?
असं म्हणत त्याने परत ताराला खाली ठेवलं आणि कसा बसा लडखडत तो आजीजवळ आला. त्याने आजीला दोन्ही हातांवर उचललं आणि व्यवस्थित बेडवर आणून झोपवलं. त्यानंतर त्याने ताराला उचललं आणि तिला घेऊन तो त्याच्या घरी आला. त्याने तिला स्वतःच्या बेडवर झोपवलं. ती गुंगीत असल्यामुळे तिला काहीही कळालं नाही. तिला झोपवून तो शेजारी मांडी घालून बसला आणि एक टक तिला बघू लागला.
हे उठ, I want to talk to you right now. Tell me, तू मला रिजेक्ट का केलंस? मला आत्ताच्या आत्ता उत्तर पाहिजे.
तो तिच्या गालावर हलक्या हाताने टॅप करत म्हणाला.
ए हॅलो, उठ ना. तशी तर खूप भांडत असतेस माझ्या बरोबर, मग आत्ता का गप्प बसलेस? मला माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. त्या झेंडूमध्ये असं काय आहे जे माझ्यामध्ये नाही?
तो तिच्याकडे बघत म्हणाला. पण अर्थात तिच्याकडून त्याला काही उत्तर मिळणार नव्हतं, कारण ती पूर्णपणे ग्लानीत होती.
घाबरली वाटतं मला. उद्या सकाळी विचारतो.
असं म्हणत तो पण तिच्या शेजारी झोपला. थोडा वेळ तो तसाच तिच्याकडे बघत बसला. तिचे केस चेहऱ्यावर आले होते. ते त्याने एका हाताने कानामागे सारले.
नाही नको, इकडे नको झोपायला. उठली तर परत मारक्या रेडीसारखी अंगावर येईल माझ्या. त्यापेक्षा मी तिकडे जाऊन झोपतो.
असं म्हणत तो बेडच्या खाली उतरला आणि समोरच्या काउचवर जाऊन झोपला. थोड्याच वेळात त्याला झोप लागून गेली. Flashback over. अरे देवा, मी झोपेत तर चालत नाही ना आले इथे, ती मनातच डोक्याला हात लावत म्हणाली.
ही पोरगी इथे आली तर आली कशी?
शिवा पण मनातच विचार करत होता. तिला पण रात्रीचं काही आठवत नव्हतं आणि त्याला पण काही आठवत नव्हतं. त्यामुळे दोघे पण तितकेच शॉक झाले होते.